उत्पादक शेतकऱ्यांचं उपोषण स्थगित करण्यात आलेलं आहे. दुधाला हमीभाव देण्यासाठी पावले उचलू असं मंत्री विखे यांनी आश्वासन दिलं. या आश्वासनानंतर उपोषण आता स्थगित करण्यात आलेलं आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांचं उपोषण सुरू होतं, मात्र आता हे उपोषण स्थगित करण्यात आलेलं आहे. मंत्री विखे पाटील यांनी आश्वासन दिलंय, त्यांच्या आश्वासनानंतर हे उपोषण स्थगित झालंय.
सरकार म्हणून निर्णय केला आणि त्यामध्ये किमान 30 रुपये तरी भाव शेतकऱ्यांना दिला पाहिजे. आज बाजारामध्ये 25-26 रुपये, 27 रुपये मिळतो. आणि मी मंत्रिमंडळापुढे प्रस्ताव नेला. मला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, आमचे नेते देवेंद्रजी असतील, अजितदादा आहेत, तर मग त्यांना आणि मंत्रिमंडळाच्या माझ्या सहकार्यांना धन्यवाद द्यायचे की तो प्रस्ताव सगळ्यांनी मान्य केला आहे की 30 रुपये मिनिमम प्राइस संघाकडे ठरवताना किंवा खाजगी प्लांटकडून घेताना 5 रुपये वर अनुदान आपण दिला पाहिजे.